श्रीनिवासा गोविंदा, श्री venkatesha गोविंदा, जय गोविंदा. मित्रांनो, ह्या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण पद्मावती देवी मंदिर, तिरुपती बालाजी दर्शन, वेणुगोपाल स्वामी मंदिर, आकाशगंगा, पापनाशम, रॉक गार्डन, श्रीकलाहस्ती मंदिर, कपिलतीर्थ धबधबा ही सर्व ठिकाणे पाहणार आहोत. मित्रांनो, ह्या पहिल्या भागामध्ये तिरुपती ट्रेन तिकीट बुकिंग, दर्शनाचे बुकिंग, राहण्याची सोय, लोकल गाडी भाडे ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार. तसेच व्हिडिओच्या शेवटी पद्मावती देवीचे दर्शनही आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, पहिल्या भागाला सुरुवात करूयात. आज आपण चाललो आहोत तिरुपती बालाजी दर्शनाला. आज दिनांक 9 जून 2024 आहे. आपण कन्याकुमारी एक्सप्रेसने पुणे स्टेशनवरून रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी निघालो आहोत. हा रिझर्वेशनचा डब्बा असून पण ह्यामध्ये जनरलचे लोक घुसले आहेत. अक्षरशः संपूर्ण डबा भरला होता. मित्रांनो, फायनली सकाळ झाली आहे. फॅमिली सगळी उठलेली आहे. सैदापूर स्टेशन आले आहे. मित्रांनो, ही जी नदी आपल्याला दिसत आहे ही भीमा आणि कृष्णा ह्यांच्या संगमानंतरची कृष्णा नदी आहे. खूप मोठे नदीचे पात्र आहे. आता आपण कर्नाटक राज्यातून चाललो आहोत. हा जो डोंगर आपण पाहत आहोत ह्याचे वैशिष्ट्य म्हणजे हे डोंगर फक्त दगडांचे दिसत आहेत, म्हणजे एकावर एक दगड रचले आहेत असे ते दिसत आहे. आपल्या maharashtra त मातीचे डोंगर आपल्याला दिसतात. मित्रांनो, ही जी नदी दिसत आहे ही आहे तुंगभद्रा नदी. ही दक्षिणेकडील एक मोठी आणि कृष्णा नदीची प्रमुख उपनदी आहे. हे जे दिसत आहे हे पेन्ना नदीवरील सोमशिला धरणाचे बॅकवॉटर आहे.
मित्रांनो, आपण तिरुपतीमध्ये पोहोचलो आहोत. हे आहे तिरुपती रेल्वे स्टेशन. आपण साधारण दुपारी 4 वाजून 30 मिनिटांनी येथे पोहोचलो आहोत. स्टेशनवरून 2 रिक्षा करून आपण श्रीनिवासम रेस्ट हाऊसला चाललो आहोत. मित्रांनो, हे आहे तिरुपती शहर. एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की रिक्षावाल्यांनी आमच्याकडून एका रिक्षाचे 200 रुपये घेतले, म्हणजे आमच्याकडून 2 रिक्षांचे 400 रुपये घेतले. पण खरे तर हे अंतर 2 ते 3 किलोमीटरचे आहे, त्यामुळे रिक्षा प्रत्येकी 100 रुपये घेतात. पण आम्हाला माहीत नसल्यामुळे त्यांनी जास्त पैसे घेतले. तर तुम्ही या ठिकाणी जेव्हा येताल तेव्हा ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवा. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहोत श्रीनिवासम रेस्ट हाऊस समोर. तर मित्रांनो, त्या ठिकाणच्या रूम आम्ही कशा बुक केल्या हे सांगतो. आम्ही आमचे दर्शनाचे बुकिंग जेव्हा केले त्याच्यानंतर लगेच 25 मार्चला अकॉमोडेशन म्हणजेच राहण्याचे रूमचे बुकिंग केले. हे बुकिंग दुपारी 3 वाजता सुरू होते. 300 रुपयाचे स्पेशल दर्शन पास ज्या दिवशी सकाळी सुटतात त्याच दिवशी दुपारी 3 वाजता रूमचे बुकिंग पण सुटते. आमची पहिली वेळ असल्यामुळे आम्ही स्वतः बुकिंग न करता एजंटकडून बुकिंग करून घेतले होते. त्याने आमचे दर्शनाचे बुकिंग 500 रुपये प्रति अशा व्हर्च्युअल सेवा ह्या ऑप्शनमधून केले होते. ते बुकिंग 21 मार्च 2024ला केले होते. म्हणजे 300 रुपयाचे पास सुटण्या अगोदर 3 ते 4 दिवस हे बुकिंग सुरू होते. ह्यामधून दर्शन बुकिंग होण्याचे चान्सेस जास्त असतात, कारण 300 रुपयाचे बुकिंग 1 तासाच्या आत संपूर्ण महिन्याचे संपते. त्यामुळे 500 रुपयाचे बुकिंग केले तर दर्शनाचे पास मिळण्याचे चान्सेस जास्त असतात. ह्यामध्ये 500 रुपये आणि 1000 रुपये असे 2 पास असतात. जर तुम्ही 1000 रुपयाचे बुकिंग केले तर तुम्हाला त्यामध्ये 2 जणांचे दर्शनाचे पास मिळतात. मित्रांनो, आम्ही आमच्या रूमची ऑनलाईन बुकिंगची स्लिप दाखवून रूम घेतली आणि फ्रेश होऊन आम्ही बाहेर आलो. येथे आम्हाला एक सुमो गाडीवाला भेटला. त्याने सजेस्ट केले की पद्मावती देवीचे दर्शन करून या. आम्ही 10 जण त्या गाडीतून पद्मावती देवीच्या दर्शनात चाललो आहोत. आमच्याकडून त्याने जास्त पैसे घेतले असे आम्हाला नंतर समजले. त्याने 1000 रुपये घेतले. मित्रांनो, हे समोर आहे पद्मावती देवीचे मंदिर. ही देवी श्री व्यंकटेश्वर स्वामींची दुसरी पत्नी होती. मंदिरामध्ये फोन अलाउड नसल्यामुळे आम्ही लॉकरमध्ये फोन जमा करून देवीच्या दर्शनाला गेलो.
हे आहे मंदिराचे प्रवेशद्वार. ह्या भागात मंदिराच्या कळसापेक्षा मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या कमानी खूप मोठ्या असतात, त्यांना गोपुरम म्हणतात. हे जे दिसत आहे ह्याला पद्मा सरोवर म्हणतात, पद्मा पुष्करणी पण म्हणतात. मधोमध जे मंडप आहे त्याला नीरदा मंडप म्हणतात. देवीचे दर्शन झाल्यावर ह्या पंजाबी ढाब्यावर आमचे जेवण झाले. तर मित्रांनो, अशा रीतीने आमचा पहिला दिवस संपला. उद्या सकाळी लवकर उठून आम्ही बालाजी अर्थात श्री व्यंकटेश्वराच्या दर्शनासाठी जाणार आहोत. मित्रांनो, रूमबद्दल एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. ऑनलाईन बुकिंग केलेली असेल तर रूम बरोबर 24 तासांसाठी आपल्याला मिळते. आपण त्यापेक्षा 10-15 मिनिटं पुढे चेकआउट केले तर दुसऱ्या दिवशीचे पण चार्जेस लागतात. आणि जर तुम्हाला फक्त एक दिवसाची रूमची परवानगी असेल, त्यामुळे आपण त्यांना विनंती केल्यावर एखादी रूम दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत देतात, पण पूर्ण चार्जेस घेतात. चार्जेस तसे कमी आहेत, पण माहिती असावी म्हणून तुम्हाला हे सर्व सांगितले. रूमचे चार्जेस 461 रुपये घेतात, पण त्यामध्ये 231 रुपये डिपॉझिट असते. ते रूम सोडल्यानंतर ऑनलाईन पद्धतीने जे आपण पेमेंट केलेले असते त्यावरतीच ते रिटर्न पाठवतात. मित्रांनो, पुणे ते तिरुपती ट्रेनचे तिकीट 475 ते 500 रुपये प्रति व्यक्ती आहे. हे स्लीपरचे आहे. थर्ड AC इकॉनॉमिक्सचे 1180, तर थर्ड AC किंवा थर्ड टायर्ड AC coach 1275, तर टू टायर्ड ACचे 1825 आहे. हे प्रत्येक ट्रेननुसार थोडेफार बदलते. तर मित्रांनो, पहिला भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद. जय govinda. मित्रांनो, आपला marathi KNOWLEDGE WORLD हा चॅनेल इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि फेसबुक यावर देखील आहे. तिथे फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शनची लिंक नक्की पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.